नमस्कार मित्रांनो, मी गुरु पाताडे, परत एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत. तर आज मी इलय बांद्यात माझ्या मित्राच्या पाच परतवणाक. तर मी ऐकून होते की काही पाच परतवणाचे सिक्रेट, तर तेच मी तुमका थोडक्यात मी दाखवचो आता प्रयत्न करते. चला तर आपण व्हिडिओ चालू करूया. हे बघा, ह्या घरात आम्ही इला पाच परतवणाक. एक पंगत बसून झाली, दुसरी बसली आहे. मी जेवण बाहेर इलय. जावई इलो पाच परतवणाक. हा, बस बाबा. जावयाचे लाड, जावयाचे लाड किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 वडे, 7 वडे. नाही, तुका खावचे तर दे. नाही, तुका तुका खावचे आज, आज तुका खावचे तर. काहीतरी लफडा आहे. स्टार्ट नाही झालं, थांबा. काय चालू कर, काहीतरी लफडा त्याच्यात आहे. त्याच्यात काहीतरी लफडा. तुम्ही वडे जास्त घातलात, भातातला सिक्रेट गेला. कवटा अंडी अंडी जाऊया वाटा भातात साशीन अंडी ठेवला ना, अंडी होय दिसत आहे ना. अंडी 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 असणार त्याच्यात, इथे दिसत आहे ना, हे इकडनं दिसत. मी ऐकून होतंय सासू जावयाक अंडी घालता म्हणून भातात अशी लपून, ती आज प्रत्यक्षात बघितलंय. लाड कोणी केला ना. 6 वडे खाऊन झाले, सातवं चालू वाटतं. जाऊया कांदा पण आणून दिला मी. नको नको.
एक बाजू काढला एकच हा दोन तीन चार चार अंडी घातल्या साशेन. ह्याच सिक्रेट. आता खा. संपला ना? हा? चालेल चालेल.
बाकी बघा हा पहिला.
50 रुपये घातले.
हा नोन्या नाही पलटी मारताय का
फक्त बाजू घेतो.
नको म्हणता बाकी.
नाही तुमचं.
वजनानच कळता.
बघा,
ती मेवणी बघते ना बाकी तुमचो काय विषय? नाही, आमचो काय विषयच नाही ना.
नाही नाही, तेव्हा आम्ही 2000 घातले.
आधी बघ गो.
भाऊजी, एक काम करा, जाणत्याकडे द्या पैसे, बाकी मग यांचो काय विषय नाही. अशोक आमचो
ओके ओके, बस.
पुढे पुढे पुढे.
नाही बदल.
म्हटलं.
पायात घाल. घाल बाबा पाय. पुसले गो, पॉलिश केली.
पॉलिश केली गो बाई.
बांध्याक घेऊन गेलेला, विक्रमाक घेऊन जाता.
त्याची बाजू घेतली.
ट्रेनिंग दिली काय का पुसान बिसान ते सांगते.
ए बघ काय
ओ बरं ओ
दिलंय काय का पाणी?
बाजारात गेलेलो, बायका घेऊन.
त्या भाऊजींचो काय विषयच नाही, तुम्ही त्यांच्यावर किती जाता?
बाजारात गेले तर माहिती मा.
होय होय.
मग हे बायका गेलेला पॉलिश करून घेऊन त्यांच्या हे झालं गाडी घेऊन झाला मा.
चला चला आता.
झाला. हे आमचा अडे बागला.
हो.
तुम्ही बघा.
हो, तो कप आणि या काठी ती.
गो वाटणी कर गो. हजार तुमच्याकडे काय हजार अडे दिया. मग आम्ही मध्ये होणार, आम्ही आमच्या हातात सांगल्या म्हणून तरी रे.
हा.
तुम्ही गाडीची चावी लपया.
गाडी लोकांची ती.
ए, चला त्यांका लांब जाऊचा 4:15 झाले.
हो, शाल घेतलं, शाल ना.
सकाळी हो, काय माझी भाजी बाजार.
ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो असत तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.